नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम यामधील प्रकरण 1 व 2 यावर आधारित प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. आताच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील प्रकरण प्रकरण 3, 4, 5 आणि 6 यावर कशाप्रकारे येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात याच्यावर आपण आज चर्चा करणार आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये. जर तुम्ही पूर्वी 1 नंबरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, जरूर तो व्हिडिओ पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न त्याच्यामध्ये दिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील प्रश्न पाहायचे आहेत. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला आहे, महानगरपालिका प्राधिकरणाची कर्तव्ये आणि अधिकार मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये कोणत्या प्रकरणामध्ये दिलेले आहेत? जी प्रकरणं दिलेली आहेत अधिनियमामध्ये त्यातील प्रकरण 3 मध्ये महानगरपालिकेची जी कर्तव्ये आहेत, कोणकोणती कार्य नागरिकांच्यासाठी त्यांनी केली पाहिजेत किंवा त्यांना कोणत्या स्वरूपाचे अधिकार प्राप्त आहेत याची माहिती आपल्याला प्रकरण 3 मध्ये विविध कलमांमध्ये मिळते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल प्रकरण 3 महानगरपालिके प्राधिकरणाची कर्तव्य आणि अधिकार. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कोणत्या कलमामध्ये महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबींचा समावेश आहे? म्हणजे महानगरपालिकेने जी काही तरतूद करायची आहे नागरिकांच्यासाठी, नागरिकांना सुविधा देण्यासंदर्भात असतील किंवा इतर कामासंदर्भात असतील, कोणकोणत्या तरतुदी महानगरपालिकेने करायच्या आहेत तर त्याची माहिती कलम 61 मध्ये देण्यात आलेली आहे. कलम 61 महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कलम 62 कशाशी संबंधित आहे? आता कलम 62 काय आहे बघा, तर महानगरपालिका क्षेत्रातील वैद्यकीय परिसंस्था चालवण्यासाठी राज्य शासनास दरमहा ठराविक रक्कम देणे. म्हणजे काय आहे, महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिकेद्वारे जे जे दवाखाने वैद्यकीय परिसंस्था चालवल्या जातात तर त्या चालवण्यासाठी राज्य शासनाला दरमहा ठराविक अशी रक्कम महानगरपालिकेने द्यायची आहे, तर त्याची तरतूद कलम 62 मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न पुढील चौथा प्रश्न, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कोणत्या कलमान्वये महानगरपालिका क्षेत्रातील प्राथमिक शाळा राज्य शासनाने नेमलेल्या अधिकाऱ्यांना निरीक्षणासाठी खुले असतील? म्हणजे राज्य शासनाने जे काही अधिकारी नेमलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना शाळेमध्ये जाऊन तपासणी करता येईल किंवा निरीक्षण करता येईल, हे कोणत्या कलमान्वये शक्य आहे? तर कलम 62 क याच्यामध्ये स्पष्ट तरतूद दिलेली आहे की राज्य शासनाचे जे अधिकारी असतील ते अधिकारी महानगरपालिका क्षेत्रातील प्राथमिक शाळा निरीक्षण करू शकतात, तपासू शकतात. तर कलम 62 क लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका अधिनियम कलम 62 ड नुसार महानगरपालिकेने भारतातील प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाला किती रक्कम दरवर्षी देण्याची तरतूद आहे? बघा, कलम 62 ड मध्ये स्पष्ट किती रक्कम द्यायची याची तरतूद दिलेली आहे. तर 50,000 रुपये दरवर्षी प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाला द्यायचे त्याची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी. तर 50,000 रुपये प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाला कलम 62 ड नुसार द्यायचे आहेत महानगरपालिकेने. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वेड्या व्यक्तींची देखभाल करण्यासंदर्भात तरतूद मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? बघा, कलम 62 ई जे आहे त्या 62 ई नुसार वेड्या व्यक्तींसंदर्भातील तरतूद करण्यात आलेली आहे की त्या वेड्या व्यक्तींची देखभाल करण्यासाठी मुंबई महानगरपालिका 62 ई नुसार बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम 63 महत्त्वाचा आहे. कलम 63 कशाशी संबंधित आहे? तर महानगरपालिकेने स्वविवेकानुसार करावयाच्या तरतुदी. आता आपण जे कलम 62 मध्ये बघितले ते महानगरपालिकाला कंपल्सरी त्या तरतुदी करायचेच आहेत, पण कलम 63 मध्ये अशा काही गोष्टी आहेत की महानगरपालिकेला वाटले, महानगरपालिकेचा स्वविवेकाधिकार वापरून त्यांना त्या तरतुदी करता येतील. महानगरपालिकेला वाटले तरच या तरतुदी करणार, त्यांच्यावर ते बंधनकारक नाहीये. पण कलम 62 मधल्या तरतुदी मात्र बंधनकारक आहेत. हा कलम 62 आणि कलम 63 मधला महत्त्वाचा फरक हा आहे, हा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कलम 63 नुसार तरतूद करावयाच्या गोष्टींसाठी खर्च मर्यादा किती आहे? म्हणजे जे काही स्वविवेकानुसार, स्वविवेकाधिकारानुसार महानगरपालिका तरतूद करू शकते अशा गोष्टींसाठी किती रुपयापर्यंत खर्च महानगरपालिका करू शकते, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. तर बघा, एका सरकारी वर्षामध्ये 1 लाख रुपयापेक्षा किंवा शासकीय राजपत्रातील प्रसिद्ध रकमेपेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे 1 लाख रुपयापेक्षा तो खर्च कमी असावा किंवा शासकीय राजपत्र म्हणजे महानगरपालिकेचं जे राजपत्र प्रसिद्ध होतं त्या रकमेमध्ये, त्या राजपत्रामध्ये दिलेल्या रकमेपेक्षा ही रक्कम काय असावी, कमी असावी, जास्त असता कामा नये कलम 63 नुसार. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियमामध्ये कलम 63 ब नुसार आयुक्तांनी पर्यावरणाच्या स्थितीबाबतचा अहवाल केव्हा सादर करावा? अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. दरवर्षी 31 जुलैच्या आधी हा महानगरपालिका आयुक्त जो आहे त्या आयुक्तांनी पर्यावरणाची स्थिती कशी आहे मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्याबाबतचा अहवाल कलम 63 ब नुसार हा सादर करावायचा आहे दरवर्षी 31 जुलै पूर्वी. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका प्राधिकरणाची कार्य कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेले आहेत? म्हणजे महानगरपालिकेने कोणकोणत्या प्रकारचे कार्य केली पाहिजेत याची माहिती कलम 64 मध्ये देण्यात आलेली आहे, महानगरपालिका प्राधिकरणाची कार्य. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, आयुक्ताच्या कोणत्याही प्रस्तावास संबंधित प्राधिकरणाची मंजुरी आवश्यक असल्यास किती दिवसामध्ये मंजुरी मिळणे बंधनकारक आहे? म्हणजे महानगरपालिका आयुक्तानं जर एखादा प्रस्ताव मांडला आणि तो एखाद्या प्राधिकरणाशी संबंधित असेल, आता प्राधिकरण आपण पहिल्या प्रकरणामध्ये बघितलेले आहेत कुठल्या कुठल्या प्रकारचे प्राधिकरण आहेत, शिक्षणाशी संबंधित, आरोग्याशी संबंधित, तर त्या प्राधिकरणाची जर मंजुरी पाहिजे असेल तर ती त्या प्राधिकरणाची जी सभा झाली असेल त्या सभेच्या दिनांकापासून 45 दिवसांच्या आत, हे महत्त्वाचं आहे, 45 दिवसांच्या आत त्या प्रस्तावास मंजुरी मिळावी लागते. जर का त्या सभेने मंजुरी 45 दिवसाच्या आत नाही दिली तर तो प्रस्ताव सभेने मंजूर केला असे मानण्यात येते. त्यामुळे 45 दिवसाच्या आत त्याच्यावर चर्चा होऊन त्या प्रस्तावाला मान्यता द्यावीच लागते.
त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका अधिनियमामध्ये कोणत्या कलमान्वये नागरिकांचा जाहीरनामा, अगदी अतिशय महत्त्वाचा नागरिकांचा जाहीरनामा हा कलम 64 अ मध्ये देण्यात आलेला आहे. महानगरपालिका अधिनियमातील कलम 64 अ नागरिकांच्या जाहीरनाम्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिकेमध्ये कोणतीही फाईल महानगरपालिकेच्या कोणत्याही विभागातील अधिकाऱ्याकडे किंवा कर्मचाऱ्याकडे किती कालावधीमध्ये निकाली काढावी? म्हणजे एखादी फाईल एखाद्या कामासंदर्भातील फाईल असेल, ती एखाद्या कर्मचाऱ्याजवळ किंवा अधिकाऱ्याकडे गेलेली असेल तर त्यांनी कामाच्या 7 दिवसापेक्षा कमी काळामध्ये ती फाईल त्यांच्या टेबलवरून पुढील प्रोसेससाठी पाठवायची आहे किंवा त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर त्यासाठी ती परत रिटर्न पाठवायची आहे. पण जास्तीत जास्त 7 दिवसच ती आपल्या टेबलवर ठेवू शकतात. 7 दिवसापेक्षा कमी काळामध्ये ती त्यांना त्याच्यावर काय ते निर्णय घ्यावा लागतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कलम 65 काय आहे? महत्वाचा आहे कलम 65. महानगरपालिकेला समित्याकडून कामकाजासंदर्भातील उतारे मागवता येतात. म्हणजे कलम 65 नुसार महानगरपालिकेला ज्या ज्या समित्या आहेत त्या समित्यांच्याकडून विविध कामासंदर्भातील उतारे हे मागवता येतील अशी तरतूद कलम 65 मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कलमान्वये पालिका सदस्य आयुक्तांना प्रश्न विचारू शकतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पालिका सदस्य आयुक्तांना विविध गोष्टींच्यावर प्रश्न विचारतात. तो प्रश्न विचारण्याचा अधिकार हा कलम 66 अ नुसार त्या महानगरपालिकेच्या सदस्यांना मिळालेला आहे. त्या कलमाचा आधार घेऊन पालिका सदस्य आयुक्तांना विविध विषयांच्यावर आधारित प्रश्न विचारू शकतात. कलम 66 अ आयुक्तांना प्रश्न विचारण्याचा अधिकार. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका सदस्यांनी आयुक्तांना प्रश्न विनिर्देशित करणारी नोटीस लेखी स्वरूपामध्ये कोणाकडे केली पाहिजे? म्हणजे जो काय आयुक्तांना कलम 66 अ नुसार जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकाराच्या अंतर्गत प्रश्न विचारण्यापूर्वीची जी नोटीस आहे ती नोटीस पालिका सदस्यांना द्यावी लागते. ती कोणाकडे द्यावी लागते असा प्रश्न आहे. तर ती महानगरपालिका सचिवाकडे द्यावी लागते आणि ती 7 दिवस अगोदर, प्रश्नाचं उत्तर मिळवण्याच्या आधी 7 दिवस अगोदर ही नोटीस द्यावी लागते महानगरपालिका सचिवांच्याकडे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महानगरपालिकेच्या वतीने करार करण्याचा अधिकार महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 69 अन्वये कोणाला आहे? म्हणजे महानगरपालिका वेगवेगळ्या गोष्टींच्यावर करार करत असते, तो करार करण्याचा अधिकार महानगरपालिकेला कलम 69 अन्वये मिळालेला आहे आणि महानगरपालिकेच्या वतीने तो करार महानगरपालिका आयुक्त करत असतात. म्हणजे महानगरपालिकेने केलेले करार हे कोणाच्या वतीने केले जातात? तर महानगरपालिका आयुक्तांच्या वतीने करण्यात येतात. तर कलम 69 नुसार महानगरपालिका आयुक्त महानगरपालिकेच्या वतीने करार करतात.
त्यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कलम 70, कलम 71, कलम 72, कलम 72 अ, कलम 73 ही सर्व कलमे कोणत्या विषयाशी संबंधित आहेत? बघा, कलम 70 पासून कलम 73 पर्यंत ही सर्व कलमं जी आहेत ही सर्व कलमे महानगरपालिकेच्या कोणत्याही कामाकरता संविधा निष्पादित करणे, त्याबाबतच्या अटी शर्ती याच्याशी संबंधित आहे. म्हणजे महानगरपालिकेचं एखादं कोणतंही कार्य असेल तर ते कार्य करण्यासाठी संविधा करावी लागतात, पेपरमध्ये जाहिरात वगैरे द्यावी लागते. या सर्व बाबतच्या अटी असतील किंवा शर्ती असतील, कशा प्रकारे ती जाहिरात द्यायची आहे किंवा निविदा कशा प्रकारे मागवायच्या आहेत, तर त्या संदर्भातली तरतुदी या कलम 70, 71, 72, 72 अ आणि 73 मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संबंधित माहिती मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कोणत्या प्रकरणामध्ये देण्यात आली आहे? बघा, प्रकरण 4 मध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे की महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत यांच्याशी संबंधित त्यांची कर्तव्य काय आहेत, कोणकोणते अधिकारी नेमण्यात येतील, ते कशा प्रकारे नेमण्यात येतील, त्यांच्यावर अधिकार कोणता आहेत, त्यांच्यावर नियंत्रण कोणाचं असेल, या संपूर्ण प्रकरणाची अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची माहिती प्रकरण 4 मध्ये देण्यात आलेली आहे. आतापर्यंत जे आपण क्वेश्चन बघितले पहिले ते सगळे प्रकरण 3 मधील होते. आता प्रकरण 4 मधील प्रश्न आहे ते, तर प्रकरण 4 मध्ये अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संबंधित माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कलम 73 अनुसार विशेष अभियंत्याची नेमणूक जास्तीत जास्त किती कालावधी करता करता येईल? तर बघा, कलम 73 अनुसार, कलम 73 हे विशेष अभियंत्याच्या नेमणुकीशी संदर्भात आहे. हे एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की विशेष अभियंत्याची नेमणूक आपल्याला कलम 73 अन्वये करता येते आणि ही तर नेमणूक जी आहे ती किती कालावधी करता करता येते, तर महानगरपालिका निर्धारित करेल त्याप्रमाणे 7 वर्षाहून कमी काळाकरता, म्हणजे जास्तीत जास्त 7 वर्षापर्यंतच आपल्याला महानगरपालिकेच्या विशेष अभियंत्याची नेमणूक करता येते. 7 वर्षानंतर त्या अभियंत्याची बदली आपल्याला करावी लागते. म्हणजे जास्तीत जास्त 7 वर्षापर्यंतच्या काळासाठी विशेष अभियंत्याची नेमणूक कलम 73 नुसार करण्यात येते. पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कोणत्या कलमान्वये महानगरपालिका कार्यकारी आरोग्य अधिकारी व जलव्यवस्था अभियंता यांची नेमणूक करण्यात येते? बघा, कलम 74 जे आहे तर ते महत्त्वाचं आहे. कार्यकारी आरोग्य अधिकारी व जलव्यवस्था अभियंता या दोघांची नेमणूक जी आहे ती कलम 74 अन्वये महानगरपालिका करत असते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कलम 75 अन्वये कार्यकारी आरोग्य अधिकारी किंवा जलव्यवस्था अभियंता यांच्या अधिकार पदाची रिक्त झालेली जागा किती कालावधीच्या आत भरण्यात येईल? महत्त्वाचं आहे, कलम 74 अन्वये जी आपण कार्यकारी आरोग्य अधिकारी किंवा जलव्यवस्था अभियंता ही अधिकारी ची पदे भरलेली आहेत, तर ती पदे जर समजा एखाद्या कारणामुळे रिक्त झाली, म्हणजे निवृत्त झाला असेल अधिकारी किंवा त्याने सेवेत कसूर केल्याबद्दल त्याला निलंबित केले असेल, अशा विविध कारणासाठी जर रिक्त झालेली जागा असेल तर ती रिक्त झालेली जागा किती कालावधीच्या आत भरायची आहे? तर 4 महिन्याच्या आत आपल्याला रिक्त झाल्याच्या तारखेपासून 4 महिन्याच्या आत ही जागा भरावी लागते.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका कलम 76 नुसार कोणता अधिकारी 1867च्या मुंबई अधिनियमातील समंत्रक अधिकारी असेल? महत्वाचा आहे, कलम 76 नुसार समंत्रक अधिकारी म्हणून, समंत्रक 1867चा जो मुंबई अधिनियमातील समंत्रक अधिकारी आहे तो कार्यकारी आरोग्य अधिकारी हा असेल. कलम 76 नुसार कार्यकारी आरोग्य अधिकारी समंत्रक अधिकारी म्हणून सुद्धा काम करेल. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या कोणत्या कलमान्वये शिक्षण अधिकाऱ्याची नेमणूक महानगरपालिकेस करता येते? म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाशी संबंधित जो शिक्षण अधिकारी असतो त्या शिक्षण अधिकाऱ्याची नेमणूक कलम 76 अ नुसार महानगरपालिकेला करता येते. कलम 76 अ शिक्षण अधिकाऱ्याची नेमणूक, तो प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाशी संबंधित असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कलम 76 ब कशाशी संबंधित आहे? कलम 76 ब महानगरपालिका चालवत असलेल्या रुग्णालयाचा प्रभारी वैद्यकीय अधिकारी याच्या नेमणुकीशी संबंधित. म्हणजे कलम 76 ब नुसार महानगरपालिका वेगवेगळ्या प्रकारचे दवाखाने, रुग्णालये चालवत असते, त्या रुग्णालयांचा प्रभारी अधिकारी, प्रभारी वैद्यकीय अधिकारी म्हणून ज्याची नेमणूक करायची आहे त्याच्याशी संबंधित हे कलम 76 ब आहे. महानगरपालिका सचिवाची नेमणूक मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कोणत्या कलमान्वये करण्यात येते? बघा, महानगरपालिका सचिव महत्वाचा आहे, कलम 77 अन्वये महानगरपालिका सचिवाची नेमणूक करण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महानगरपालिका व महानगरपालिकेच्या समित्या आणि उपसमित्या यांच्या कामकाजाशी संबंधित सर्व कागदपत्रे व दस्तऐवज कोणाच्या ताब्यात असतात? म्हणजे जे काही महानगरपालिकेचे कागदपत्रे असतात, समित्यांशी संबंधित, उपसमित्याशी संबंधित किंवा महानगरपालिकेशी संबंधित, ही सर्व कागदपत्रे एका अधिकाऱ्याच्या ताब्यात असतात, तो आहे महानगरपालिकेचा सचिव. ह्या महानगरपालिकेच्या सचिवाच्या ताब्यामध्ये हे सर्व कागदपत्रे किंवा दस्तऐवज असतात. त्याच्या परवानगीशिवाय हे कागद आपल्याला मिळू शकत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका मुख्य लेखापरीक्षकाची नेमणूक मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कोणत्या कलमाद्वारे करण्यात येते? बघा, मुख्य लेखापरीक्षक जो आहे तो मुख्य लेखापरीक्षक कलम 78 अ नुसार त्याची नेमणूक करण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महानगरपालिका मुख्य लेखापरीक्षक पदी कोणत्या दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते? आता जो मुख्य लेखापरीक्षक आपण नेमणार आहे त्याचा दर्जा कोणत्या प्रकारचा असावा? तर तो महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेमधील, महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेतील सहसंचालकाच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेली व्यक्ती असावी. म्हणजे त्याचा दर्जा जो आहे तो सहसंचालकाच्या बरोबरीचा किंवा त्याच्या वरचा दर्जा असणारी व्यक्ती, अशाच व्यक्तीची नेमणूक मुख्य लेखापरीक्षकपदी करण्यात येते, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका मुख्य लेखापरीक्षकास कोणत्या पद्धतीने पदावरून दूर करता येते? म्हणजे जर मुख्य लेखापरीक्षकाला पदावरून दूर करायचं असेल तर त्याची कार्यपद्धती देण्यात आलेली आहे. तर कोणकोणत्या पद्धतीने त्याला पदावरून दूर करता येते? तर गैरवर्तणूक केली असेल किंवा कर्तव्यामध्ये हयगय केली असेल किंवा महानगरपालिकेच्या सभेस हजर असलेल्या सदस्यापैकी मतदानाच्या 2/3 बहुमताने जर मंजुरी मिळाली असेल तर अशा तीन गोष्टीसाठी लेखापरीक्षकास पदावरून दूर करता येते. हे लक्षात घ्या. जर त्याला निवडणूक घेऊन जर त्याला पदावरून काढून टाकायचं असेल तर जे सभेस हजर आहेत त्या हजर असलेल्या सदस्यांच्या 2/3 बहुमताने, हे महत्वाचं आहे, 2/3 बहुमत पाहिजे त्याला काढून टाकण्यासाठी, तरच त्याला पदावरून दूर करता येते. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका आयुक्तास वित्तीय बाबीवर सल्ला देण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते? बघा, वित्तीय बाबीवर सल्ला जर महानगरपालिकेच्या आयुक्ताला हवा असेल तर त्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते कलम 78 क नुसार. तो अधिकारी कोणता आहे? तर महानगरपालिका मुख्य लेखापाल म्हणून हा अधिकारी आयुक्तांना वित्तीय बाबीवर सल्ला देतो. कलम 78 क नुसार त्याची नेमणूक करण्यात येते आणि त्याचं मुख्य काम काय आहे? तर वित्तीय बाबीवर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सल्ला देणे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम 83 नुसार नगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांना कोणत्या कारणासाठी पदावरून बडतर्फ करता येते? बडतर्फ करता येते म्हणजे काढून टाकता येते. तर कोणत्या कारणासाठी बघा, शिस्तभंग केली असेल किंवा निष्काळजीपणा केला असेल, अक्षमता असेल, कर्तव्य बजावण्यात हयगय केली असेल किंवा इतर जर कोणती गैरवर्तणूक केली असेल तर या गैरवर्तणुकीबद्दल किंवा या गोष्टींबद्दल कलम 83 नुसार नगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी, मग तो कोणताही अधिकारी असू दे किंवा कोणताही कर्मचारी असू दे, त्यांना पदावरून काढून टाकता येते कलम 83 नुसार. याची नोंद दिलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यास अनुपस्थितीची परवानगी कोणी द्यावी? समजा एखाद्या महानगरपालिका अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला रजा हवी असेल किंवा अनुपस्थित राहण्याची परवानगी हवी असेल तर एक महिन्यापेक्षा कमी कालावधी करता जर त्याला परवानगी हवी असेल तर ती परवानगी आपल्याला आयुक्त देतो कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला. आणि जर एक महिन्यापेक्षा जास्त आणि 3 महिन्यापेक्षा कमी अशापर्यंत जर त्याला रजा हवी असेल तर त्यासाठी स्थायी समिती परवानगी देते. स्थायी समितीच्या कडे परवानगीसाठी अर्ज करावा लागतो, त्याच्यावर विचार होऊन स्थायी समिती अशा कर्मचाऱ्यास किंवा अधिकाऱ्यास अनुपस्थितीची परवानगी द्यावी किंवा न द्यावी याबाबतचा निर्णय घेते. बघा, 1 महिन्यापर्यंत आयुक्त आणि 1 महिना ते 3 महिन्यापर्यंत स्थायी समिती. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, अनुपस्थितीत अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीची कार्यार्थ नेमणूक कोणत्या कलमान्वये करण्यात येते? बघा, जर एखादा अधिकारी किंवा कर्मचारी अनुपस्थित आहे किंवा रिक्त पद आहे तर त्याचं काम करण्यासाठी एका व्यक्तीची कार्यार्थ नेमणूक करता येते आणि ती नेमणूक मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कलम 85 नुसार कार्यार्थ अधिकारी किंवा कर्मचारी याची नेमणूक करण्यात येते.
त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील प्रकरण 4 अ कशाशी संबंधित आहे? बघा, प्रकरण 4 अ जे आहे ते महानगरपालिकेने करावयाच्या माहितीचे प्रकटीकरण याच्याशी संबंधित आहे. म्हणजे कोणकोणत्या प्रकारची माहिती महानगरपालिकेने प्रकट केली पाहिजे, म्हणजे सर्व नागरिकांच्या समोर सादर केली पाहिजे आणि ती कशा प्रकारे कोणत्या स्वरूपामध्ये सादर केली जाते याच्याशी संबंधित सर्व माहिती प्रकरण 4 अ मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांच्यावर खटला भरण्यास मंजुरी देण्याचा अधिकार कोणाला आहे? समजा महानगरपालिकेचा अधिकारी किंवा कर्मचारी याच्यावर खटला भरायचा आहे, म्हणजे तो कोणत्याही स्वरूपाचा असेल, अँटी करप्शन असेल किंवा एखाद्या कामामध्ये हयगय केली असेल किंवा चुकीच्या पद्धतीने काम केलं असेल, अशा कोणत्याही कारणासाठी जर त्याच्यावर खटला भरायचा असेल तर तो खटला भरण्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांची पूर्व परवानगी घ्यावी लागते कलम 86 ब नुसार. जर महानगरपालिका आयुक्तांची पूर्वपरवानगी घेतली नाही तर त्याच्यावर खटला दाखल करता येत नाही, कारण तो शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी असतो आणि त्यामुळे महानगरपालिका आयुक्तांची परवानगी घेऊनच त्याच्यावर खटला दाखल करता येतो कलम 86 ब नुसार. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमातील प्रकरण 5 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? प्रकरण 5 बघा, प्रकरण जे 5 आहे ते महानगरपालिकेची मालमत्ता आणि दायित्व याच्याशी संबंधित आहे. म्हणजे महानगरपालिकेकडे कोणत्या प्रकारची मालमत्ता आहे किंवा कोणत्या प्रकारची मालमत्ता ते हस्तगत करू शकतात किंवा त्याच्यावर अधिकार दाखवू शकतात त्याची माहिती. त्याचबरोबर महानगरपालिकेने कोणाकोणाची देणी द्यायची आहेत, म्हणजे दायित्व म्हणजे ऋण जे आहेत, कर्ज आहेत, तर कोणत्या प्रकारचे कर्ज घेता येतील किंवा देता येतील याच्याशी संबंधित प्रकरण 5 मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमातील कोणत्या कलमान्वये महानगरपालिका स्थावर व जंगम मालमत्ता स्थापन करू शकते? महानगरपालिकेला स्थावर मालमत्ता किंवा जंगम मालमत्ता जर संपादित करायची आहे ती संपादन करण्याचा अधिकार कलम 87 अन्वये महानगरपालिकेला मिळालेला आहे. मुंबई अधिनियमातील कलम 87 मध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे की महानगरपालिका स्थावर आणि जंगम मालमत्ता संपादित करू शकते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, दी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयाचे सध्याचे नाव काय आहे? तर आता सध्या जे the Victoria and Albert संग्रहालय आहे त्याचे सध्याचे नाव डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय असे आहे आणि कलम 89 क मध्ये ह्याचं नाव दिलेलं आहे. म्हणजे या अधिनियमामध्ये सुद्धा डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय असं बदलून देण्यात आलेलं आहे कलम 89 क मध्ये. त्यामुळे महत्त्वाचं आहे दी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय याचंच नाव सध्याचं काय आहे? डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मधील कलम 90 बघा, कलम 90 काय आहे? तर कलम 90 काय आहे? कोणतीही स्थावर मालमत्ता करार करून संपादित करता येतील. म्हणजे एखाद्या प्रकारचा एखाद्या व्यक्तीशी संस्थेशी करार करून स्थावर मालमत्ता महानगरपालिकेला संपादित करता येते, कलम 90 मध्ये देण्यात आलेली आहे तरतूद.
त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका कायदा कलम 91 फ मधील परिवास्तू, बघा हा शब्द महत्वाचा आहे, परिवास्तूमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे? म्हणजे कलम 91 फ मध्ये परिवास्तू हा शब्द दिलेला आहे आणि त्या परिवास्तूमध्ये विविध गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. तर परिवास्तूमध्ये जमीन येऊ शकते, इमारत येऊ शकते किंवा इमारतीचा कोणताही भाग येऊ शकतो. त्या भागामध्ये मग झोपडी असेल किंवा छपरी असेल किंवा इतर कोणत्या प्रकारची संरचना असेल, या सर्व गोष्टींचा समावेश परिवास्तू या संज्ञेमध्ये येतो. त्यामुळे परिवास्तू कलम 91 फ मध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो हे लक्षात ठेवावं लागेल. जमीन, इमारत, इमारतीचा भाग, मग त्यामध्ये झोपडी असेल, छपरी असेल किंवा इतर संरचना असेल, या गोष्टींचा समावेश होतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, अधिग्रहणाशी संबंधित महानगरपालिकेने दिलेल्या कोणत्याही आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल अपराध सिद्धीनंतर कोणती शिक्षा देता येईल? अधिग्रहण म्हणजे अतिक्रमण जर एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने केले असेल आणि त्याबाबत महानगरपालिकेने एखादा आदेश दिला असेल किंवा एखादी नोटीस देऊन सांगितलं असेल, जर त्या आदेशाचे उल्लंघन केले, तो आदेश पाळला नाही आणि असा आदेश न पाळल्याचा अपराध जर सिद्ध झाला न्यायपालिकेमध्ये तर त्यासाठी शिक्षा कोणती आहे? तर बघा, 1 वर्ष कैद किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा. या कलम 91 ल मध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे की त्या व्यक्तीला आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीला अपराध सिद्ध झाल्यानंतर 1 वर्षाची कैद किंवा दंड किंवा कैद आणि दंड असे दोन्ही ही शिक्षा देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कलम 93 नुसार, कलम जे 93 आहे तर 93 नुसार कोणती दायित्वे महानगरपालिकेने फेडायची आहेत? कोणती दायित्व महानगरपालिकेने फेडायचे आहेत बघा, दायित्व म्हणजे देणी, तर कोणत्या प्रकारची देणी महानगरपालिकेने द्यायची याची तरतूद कलम 93 मध्ये करण्यात आलेली आहे की विहार जलदाय व्यवस्थाबाबतचे कर्ज आणि त्याचे जे काही व्याज असेल 4% सरळ व्याजाने ते आणि एकीकृत कर्ज 4.5% दराने, या दोन गोष्टीबाबतची देणी महानगरपालिकेला द्यायची आहेत कलम 93 नुसार. कोणकोणती परत एकदा बघा, विहार जलदाय व्यवस्थाबाबतचे कर्ज आणि व्याज 4% सरळ व्याजाने आणि एकीकृत कर्ज 4.5% सरळ व्याजाने. मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील कलम 105 ब, कलम 105 ब कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर महानगरपालिकेमधील परिवास्तूतून व्यक्तीला निष्कासित करण्याच्या अधिकाराशी संबंधित. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं किंवा संस्थेनं जर महानगरपालिकेच्या मालमत्तेमध्ये अधिकार गाजवला असेल किंवा अतिक्रमण केले असेल तर त्या व्यक्तीला त्या जागेतून मालमत्तेतून निष्कासित करता येते, म्हणजे काढून टाकता येते. तर असा अधिकार महानगरपालिकेला कलम 105 ब नुसार प्राप्त झालेला आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, महानगरपालिका परिवास्तू संबंधात दाव्यांची संपरीक्षा करताना महानगरपालिका आयुक्तांना कोणते अधिकार असतात? बघा, एखाद्या परिवास्तू संदर्भात जे विविध दावे विविध व्यक्ती किंवा संस्था टाकत असतात, तर त्या दाव्यांची संपरीक्षा करताना म्हणजे दाव्यांच्या संदर्भात निर्णय घेत असताना महापालिका आयुक्तांना काही ठराविक अधिकार असतात आणि ते अधिकार कोणत्या दर्जाचे असतात? तर कलम 105 ई नुसार दिवाणी न्यायालयाचे अधिकार, म्हणजे जे दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीशाला जे अधिकार असतात ते सर्व अधिकार ह्या दाव्यांची संपरीक्षा करताना महानगरपालिका आयुक्तांना सुद्धा प्राप्त होतात. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियमामधील प्रकरण 6 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा, प्रकरण 6 हे महानगरपालिकेचा कर्ज काढण्याचा अधिकार, म्हणजे महानगरपालिका सुद्धा राज्य शासनाकडून, एखाद्या व्यक्तीकडून किंवा एखाद्या संस्थेकडून कर्ज रक्कम घेऊ शकते आणि त्याच्याशी संबंधित माहिती या कलम प्रकरण 6 मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महानगरपालिकेस कोणत्या कारणासाठी कर्ज काढता येते? म्हणजे कर्ज काढण्यासाठी कोणकोणती कारणे आहेत, त्यातली कोणत्या कारणासाठी कर्ज काढता येते? तर मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या अंमलबजावणी संबंधातील खर्च भागवणे, म्हणजे जो अधिनियम आहे त्या अधिनियमामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींसाठी खर्च येतो, तो खर्च भागवण्यासाठी महानगरपालिका कर्ज काढू शकते. त्याच्यानंतर अधिनियमाखाली काढलेले कर्ज फेडण्यासाठी, म्हणजे अगोदर काढलेले कर्ज जर फेडायचे असेल तर त्यासाठी सुद्धा महानगरपालिका कर्ज काढू शकते. त्याचबरोबर अर्थसंकल्पीय तूट, महानगरपालिकेचा जो अर्थसंकल्प जाहीर केला जातो त्या अर्थसंकल्पातील तूट भरून काढण्यासाठी सुद्धा महानगरपालिका कर्ज काढू शकते. त्यानंतर बघा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या कोणत्या कलमान्वये महानगरपालिका तिच्या मालकीची स्थावर मालमत्ता गहाण ठेवू शकते? म्हणजे कोणत्या कलमान्वये मालमत्ता गहाण ठेवून सुद्धा महानगरपालिकेला कर्ज काढता येते? तर कलम 108 अन्वये मुंबई महानगरपालिका तिची मालमत्ता गहाण ठेवून कर्ज काढू शकते. बघा, अशा प्रकारे आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत. प्रकरण 3, 4, 5 आणि 6 याच्यावर जेवढे जास्तीत जास्त प्रश्न काढता येतील तेवढ्या प्रश्नांचा मी समावेश केलेला आहे, महत्त्वाच्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर येणारे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.